सुंदर उमेदवारी मिळाली आहे सर्वसामान्यातून आम्हाला उमेदवारी दिली आहे तरी मी पण एक गरीब कुटुंबातलीच एक मुलगी मुलगी आहे सर्वसामान्यांच्या म्हणजे काय ह्या समस्या असते ते आम्हाला सर्वांना माहिती आहे त्यामुळे आम्ही ते सोडवण्याच प्रयत्न निश्चित माझे वडील पण माझे सासर पण नगरपालिकेत पकाली हा पकालीच काम करत होते त्यामुळे आम्हाला गरीबांची जाण आहे आम्ही गरीबांसाठी काय असेल ते स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर सगळं आमचं आहे पक्का विजय हा आम्ही काम फक्त काम करत राहणे बाकीच काही ध्येय नाही काम आतापर्यंत पण करत आले आता इथून पण पुढे जास्त काम करणार आम्हाला बाकीच म्हणजे काही नाही आम्ही कोरोना काळात पण आता सध्या आमच्या इकडे सगळे वार्डामध्ये महापौर प्रत्येक वर्षी महापौर असते त्या सगळ्यांच्या शहरामध्ये सगळ्यांच्या आम्ही माहिती आहे सगळ्या गोरगरीब लोक आहेत तिकडे सगळे कोरोना काळात पण आम्ही सगळ्यांना साथ दिलेली आहे त्यामुळे आम्ही आमचा विजय निश्चित आहे गेले मी पस्तीस वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी नगराजी असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्ही आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवलंय गाडी मारा स्वच्छता अभियान राबवलेला आहे आणि विशेष म्हणजे नगराजी असताना नगराच्या घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरचे कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य असू द्या पिण्याचे पाणी असू द्या दिवापत्ती असू द्या रस्ते बांधणी असू द्या किंवा आधी काय असू दे लोक समस्या मी नगराश असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला याच्या नगरपालिकेमध्ये तरी नगर मी नगरपालिका माध्यमातून जेवढं मला दहा वाहिन्या करता आले तेवढं मी केलेलं आहे माझ्या हातून जे काम मागे राहिलेली आहेत ते आम्ही काय पालकमंत्री असू दे प्रश्नात कसं घेऊ आमची जी उमेदवार उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची सर्वांची आम्हाला मत पडणार आहे किंवा आम्ही एक्क्याण्णव बसून निवडून आलेला आहे की आलेलं आहे कधी आम्हाला अपेक्षच नाही आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपेक्षा आम्हाला फडणवीस साहेबांना आशीर्वाद आहे पालकमंत्र्यांचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनते गोरगरीब असू द्या हाटेल कर्मचारी असू द्या घाटावर बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर रोपणारा माणूस असू द्या किंवा उच्च वर्ग असू द्या सर्वांना माहिती आमच्या आमच्या फॅमिलीचे काय योग्यदान आहे आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार केला नाही आम्ही आम्ही करोना काळामध्ये सुद्धा मोठे मालक मोठे मालक आजार होते पुण्याला वीस सोलापूर सोलापूरमध्ये आजार होतो करोना काळामध्ये लोक आई बाप वरले तरी मशाल मी जात जात नव्हते मी स्वतः मशाल मम्मीमध्ये जाऊन प्रयत्नाची विधीवाट लावून लोकांना धान्य लोकांना मला एक प्रश्न पडला होता की लोकांना माझ्यातून काय तर मी पंधरा ते वीस लाख लोकांना घरपोच मी धान्य पडवलेला आहे आणि ह्या फोटो सुद्धा मला आता काय माणसांना धूळ धूळ झाले धूळ झाले धूळ पर झाले बरोबर आहे आमच्या नगराध्यक्ष पहिला सध्या त्यांनी सुद्धा काम आमच्या प्रश्न मालकाच्या माध्यमातून केलेले धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहितीये शेरवास च्या आपल्या अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले रस्ते कसलेले आहेत आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या आहे खाली सुद्धा आपले फडणी साहेब आहेत जर नगरपालिकेचे काम करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात काम होत वाटत असेल तर फडणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनाच्या नेतृत्वाखाली पालकमंत्र्यांनी नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वर निधी निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या कोंग्रे असू द्या गटाला असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढरपूरमध्ये पहिले बघितलं आपण लहान तुम्ही पत्रकार लहान असाल किंवा लहान असाल एक टाकी जे मनीष नगरला पंढरपूर शहरामध्ये मालकाच्या माध्यमातून आपण अठरा टक्के बनलेले आहे आपल्याला माहित आहे कामं केली नाहीत हे नाही कोण काम केलं नाही मी अखेर शहरापासून कोण नव्हते आत होते त्यापासून मी काम करतो मालकाच्या माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित होणार काय अर्थ नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे आम्ही जनते जनतेतनं उमेदवारी चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री पण दिलेले काम करत राहू आम्ही